अभि, अभ्यास करायचा सोडून इथं काय करतो तू?
इथे हे बघा, माझं घर किती छान आहे.
घर आहे वय तुझं?
हो, हे माझं घर आहे. तुम्ही का कशाला माझ्या घरी जा.
तुला न्यायला आलोय.
नाही, जा तुम्ही.
आणि तू रुसला कमन?
हा, लुशीलेच.
कमन?
तुम्ही हल्ले मला.
मी हाणलंय वय?
जा तुमच्या बिला आता.
बीडला जाऊ वय?
हे तुमची घर कुठे आहे?
हा.
घर कुठे आहे?
गाडी आहे ना आमची तिकडं.
कुठे?
आहे ना माग.
बिला काय?
हा, पण तू कमन रुसला?
जा बिला आता.
<laughs> तू कमन रुसला?
जा.
तू रुसला कमन?
जा जा.
अरे पण तू रुसला कमन?
जा तुम्ही घरी.
घरी जाऊ वय?
हा.
तुला यायचं नाही?
नको.
मम्मी म्हणली की घेऊन ये त्याला.
काय?
मम्मी म्हणली घेऊन ये अभिला.
कमन?
अभिला गोड गोड बोलून आण म्हणली, रुसून गेलाय त्यो.
कुठं?
आई काय काय इथं टायली खाली रुसून आला ना पिशी बिशी घेऊन.
घेऊन?
हा, तू येणार नाही घरी आता?
नाही येणार.
कमन कमन नाही येणार?
तुम्ही खोलायला मला आता घरी नाही येणार.
आता घरी येणार नाही वय?
नाही.
मी कधी खवळलोय बाबा अभि तुला?
खवळला.
नाही लका खवळ, मी आपलं उगाच सहज बोललोत होतो तुला. अभि, ए अभि, काय करतो तू? दगडू होय? दगड कशाला उचलितो तू? होय, दगड कशाला उचलितो? हो, काय करायचं तुला या दगडाचं?
दगडाचं दगड ना.
हा.
काम करायचं नाही लागत होतं.
पण काम काय मोकार काम काय असं वाढी उद्योग उचलायची गरज काय तुला दगड एवढा? आहो.
आपला मोठाच येतो.
पाजव पाणी त्याला. काय झालं? पाजव ना. अयो हो. लय घाबरत आहे. छोटंच आहे ते, तुझ्या एवढंच आहे छोटं बारीक. हा, पाणी होई आताच पिले बघ ना, ते अर्धी बादली पाणी पिले ते. कसं पिन पाणी?
कसं काय पाहिलं?
मग आता अर्धी बादली पाणी पिले ना ते, कसं पिन इतकं पाणी ते?
गाईला देऊ का?
गाईला पाणी पाजले आत्ताच एवढ्यात. आता गाईला खाया टाकायची आपल्याला. हा, ती काय आपली तिकडं गाडी धुवायची चालू आहे बघा. हे काय,
कुठे?
हे काय गाडी धुवायची चालू आहे आपली ती गाडी. आता गाडी धुवायची झाली, आता ट्रॅक्टर धुवायचं आहे, ट्रॅक्टर धुवायचे आता. ठीक आहे, जॉन डिअर चालू आहे धुवायचा, त्यानंतर अर्जुन ट्रॅक्टर धुवायचा आहे. आहे का नाही अभि? लय काम आहेत आपल्याला आज. काय झालं? सायकल खेळायची होय? सायकल धुतली ना काल तू, का धुवायची सायकल पण? आव.
थार गाडी तर कशी नव्हते.
काय काय?
थार गाडी तर कशी नव्हते.
आपल्या गाले गाले तिथं नाही.
थार थार धुवायची का मग? हो.
मोठी गाडी तर कशी लावते?
मोठी गाडी वय ही का इथं लावितेत मोठी गाडी आपली इथं इथं लावितेत आहे का नाही? माग काय बघतो? आओ.
खड्डा आहे का मागं?
हा, आहे ना खड्डा, आहे का? खड्डा आहे माग.